नमस्कार मंडळींनो, आज आपण या ठिकाणी गुरनोली महादेव पहाडी इथं आलेले आहोत. खूपच असा सुंदर या ठिकाणी निसर्गरम्य असलेले स्थळ, मंदिर वगैरे इथं बघू शकता तुम्ही. हे आहे महादेव पहाडी गुरनोली येथील मंदिर. खूपच सुंदर असं या ठिकाणी मंदिर बांधकाम वगैरे आहे.
कांडिता तुझ गाईन अनंता. माय बाप बंधू बहिणी, माय बाप बंधू बहिणी, तू सखा चक्रपाणी. माय बाप बंधू बहिणी, तू सखा चक्रपाणी. लक्ष लागले चरणासी, लक्ष लागले चरणासी, म्हणे नामया.
तर आपण या ठिकाणी बघितलं असेल की मंदिर वगैरे इथं या ठिकाणी आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे गुरनोली महादेवची पहाडी खूपच अशी आकर्षक वाटते आणि या ठिकाणी रोजच या ठिकाणी भक्तजन येत असतात. मागील 3 दिवसांपासून आम्ही या ठिकाणी मुक्कामाला आहोत आणि आज या ठिकाणी आमच्या मुक्कामाचा शेवटचा दिवस आहे. मागील 4 ते 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी लगातार दरवर्षी या ठिकाणी आम्ही येत आहोत आणि तुम्ही हे दृश्य बघू शकता. खूपच सुंदर या ठिकाणी नजारा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तुम्ही हे जर बघत असाल तर तिकडे बघू शकता तुम्ही, हे नदी वगैरे तिकडून तुम्हाला दिसत असेल. ही नदी आहे आणि हा जो तुम्ही इथं बघत आहात हा प्रवेशद्वार आहे या ठिकाणी आणि इथंच ह्या अरतोंडी आणि गुरनोली हे दोन गावे आहेत या ठिकाणी. आणि खूपच सुंदर स्थळ या ठिकाणी आपण आलेले आहोत. जिकडे तिकडे हिरवाई पसरलेली आहे, जंगल जिकडे तिकडे बघू शकता तुम्ही आणि पहाड्या वगैरे या ठिकाणी खूपच आहेत. मागील 3 दिवसांपासून आम्ही या ठिकाणी आहोत.
मंदिर वगैरे इकडे या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
प्रेमाचा.
ए, मला एक अंदरवाला व्हिडिओ पाठवा.
आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इकडे स्वयंपाकाचं काम चालू आहे. आलू भजे आणि साधे भजे या ठिकाणी बनत आहेत. या ठिकाणी कढई ठेवलेली आहे आणि तेल आता गरम झालेलं आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आलू भजे वगैरे आणि भजे वगैरे या ठिकाणी बनणार आहेत. मागील 3 दिवसांपासून या ठिकाणी आपण इथं आलेले आहोत. आणि आमचे राहुल भाऊ नाकाडे या ठिकाणी अद्रक आणि लसणाची पेस्ट तयार करत आहेत. प्रसिद्ध आहेत आमच्या या गावामध्ये ते. खूपच सुंदर असे पेस्ट ते तयार करत असतात आणि घरी पण त्यांना हेच कामं असतात, त्याच्यामुळे ते त्यांना खूप अनुभव आहे या गोष्टीचा. राहुल नाकाडे यांना एखाद्या बाईलाही लाजवेल असं ते काम करत असतात. आणि आमचे गौरव भाऊ कारसरपे खूपच असे सुंदर डॅन्सर आमच्या ग्रुपचे. आणि या ठिकाणी मोहित नाकाडे आणि अमोल थोडे यांचे आगमन होत आहे. काड्या वगैरे ते पकडून येत आहेत. काड्यांची तर खूप खूप गरज आणि टंचाई भासल्यामुळे ते काड्या गोळा करायला गेले होते आणि येत आहेत तिकडे. आणि आज या ठिकाणी आमच्या शेवटचा दिवस आहे. काला प्रसाद वगैरे आम्ही या ठिकाणी करणार आहोत. काला वगैरे फोडून दुपारी 12-1 वाजे जेवण केल्यानंतर गावाकडे आम्ही परत जाणार आहोत. आणि या ठिकाणी कढईत भजे आणि असा घमघमीत वास या ठिकाणी भज्यांचा येत आहे.
सुगंध. सामान का नाही? माझं ते शेतात आहे.
या ठिकाणी आमच्या भज्याचा पहिला घाणा या ठिकाणी तयार होत आहे. पहिला आम्ही या ठिकाणी साधे भजे बनवत आहोत, मग नंतर मग आलू भज्यांकडे आम्ही जाणार आहोत.
आणि आता आपण आमची जिथं राहण्याची आणि झोपण्याची व्यवस्था होती त्या ठिकाणी आपण जात आहोत. आणि त्या त्या सभागृहामध्ये आमचं या ठिकाणी मागील 3 दिवसांपासून झोपण्याची आणि राहण्याची वगैरे व्यवस्था केलेली होती. तर बघूया आपले राहण्याचे ठिकाण कसे काय आहे ते.
मोबाईल.
आणि बघू शकता आमच्या ग्रुपमधले आमचे सहकारी या ठिकाणी भाजीपाला काटण्याचे वगैरे काम करत आहेत. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष गुरुदेवजी राऊत हे कणिक वगैरे आता भिजवत आहेत, कारण की आज शेवटचा दिवस आहे आणि कालाप्रसाद वगैरे या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यानिमित्त पुऱ्या पुऱ्या वगैरे इथं बनणार आहेत, आलूची भाजी, वांग्याची भाजी, वरण वगैरे आणि आलू भजे वगैरे तिकडे तर बनतच आहेत. आपण बघू शकल्या पहिल्याच व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आम्ही मागील 2-3 दिवसांपासून राहण्याची आणि झोपण्याची व्यवस्था होती.
जल्दी नाही रे, शिजायला वेळ लागतो मग ते. आपल्याला फास्ट काम पाहिजे.
याला निवार दिसल.
नाही नाही नाही.
दिसत आहे.
मागील 3 दिवसांपासून या ठिकाणी कंटिन्यू पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला थोडा उशीर झालेला आहे. काल आणि परवासुद्धा या ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. आज थोडी पावसाने उघडीप घेतल्यामुळे थोडा वेळ मिळाला आहे या ठिकाणी ब्लॉग तयार करण्याकरिता.